Audio Jungle.
नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात सत्यस्पर्श न्यूज, सत्य आणि सजगतेने बोलणारे आपलेच न्यूज चॅनल. सांगली जिल्ह्यात आता राजकीय वातावरण तापू लागले आहे, कारण जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि शिराळा नगरपंचायत निवडणुकांची तयारी जोरात सुरू झाली आहे. राष्ट्रवादी पक्षातर्फे माजी मंत्री आणि प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव नाईक यांनी आपल्या राजकीय यंत्रणेचे पुन्हा एकदा शिस्तबद्धपणे पुनरुज्जीवन केले आहे. काही काळ शांततेत राहिल्यानंतर आता त्यांचे विश्वासू साथीदार म्हणजेच त्यांचा मुलगा रणधीर नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य व अध्यक्ष यशवंत ग्लुकोज कारखाना आणि सत्यजित नाईक, अध्यक्ष यशवंत युवक संघटना यांच्या माध्यमातून संघटन बांधणी, कार्यकर्त्यांशी संवाद आणि उमेदवार निवडीची प्राथमिक चाचणी सुरू आहे. युतीत राहून लढण्याचा पर्याय अद्याप खुला आहे, मात्र चर्चेतून निकाल न लागल्यास काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीचा विचारही सुरू आहे. राजकारणात सध्या प्रत्येक निर्णय हे नेतृत्वाच्या बुद्धिचातुर्य आणि संयमाची कसोटी ठरत आहे. काही ठिकाणी इच्छुक उमेदवारांची रांग लागली आहे, तर काही ठिकाणी आरक्षणामुळे अनेकांचा मूड ऑफ झाल्याचंही दिसत आहे. आपल्या हक्काच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी सत्यस्पर्श न्यूज, आपल्या विचारांचा, आपल्या जनतेचा आवाज. मात्र या सगळ्या राजकीय हालचालीमध्ये शिराळा तालुक्यातील जनता एकच गोष्ट विचारते, यावेळेस विकासाचा रस्ता कोण दाखवणार? लोकशाहीचा हा उत्सव म्हणजे केवळ निवडणूक नव्हे, तर विचार, नेतृत्व आणि विश्वासाचा संगम आहे. सत्यस्पर्श न्यूज या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला सत्य, समतोल आणि सकारात्मक बातमी देत राहील. सत्यस्पर्श न्यूजसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र गावडे. बातमी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.